आमचे पोलीस स्टेशनचे स्वप्नील भाऊ बोंडे यांच्याकडून सातशे रुपयाचं पारितोषिक होतं.
सर्वात प्रथम विज्ञान प्रदर्शनीमध्ये जे विद्यार्थी ज्यांचा ग्रुप विजयी झालेला आहे त्यांना आधी प्राईज मिळेल.
ते सातशे रुपयाचं पारितोषिक चौथ्या क्रमांकाचं जाते आहे ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट नरखे नरखेडचा विद्यार्थी नैतिक नारनवरे याला. नैतिक नारनवरे त्यांनी या ठिकाणी मंचकावर यावं आणि मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी हे प्राइज त्यांनी घेऊन जावं. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट. मित्रांनो, मान्यवरांच्या हस्ते गोपा गोपालभाऊ तिकाडे, राहुल भाऊ गजबे, मनीष भाऊ दुर्गे, अजित कदम सर, सुनील भाऊ मोहोळ, राजेश भाऊ क्षीरसागर, नईम भैया कुरेशी, सर्वच्या सर्व हेमंत भाऊ डोके, प्रकाश भाऊ तने सर, पंकज भाऊ क्षीरसागर, आदर्श भाऊ जवादे सर्वांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी ते प्राइज त्यांना द्यावं.
चौथ्या क्रमांकाचे बक्षीस जाते आहे ते ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट नैतिक नारनवरे आणि ग्रुप. खूप खूप अभिनंदन या विद्यार्थ्यांचं.
हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी झालेलं होतं. ते तृतीय क्रमांकाचं पारितोषिक एस एफ एस स्कूलचा विद्यार्थी धैर्य कळंबे याला जाते ते त्यांनी घेऊन जावं. Dhairya Kalambe, S F S school. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ते पारितोषिक धैर्यला धैर्य कळंबेला द्यावं. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक आहे. शाळेपैकी कोणीतरी येऊन जावं आणि पारितोषिक घेऊन जावं. कशावर होतं ते काही कल्पना भाऊ? धैर्य एक हजार रुपयाचं पारितोषिक. क्रमांकाचं पारितोषिक मिळते आहे ते अरविंद इंडो पब्लिक स्कूलच्या विद्यार्थी समर्थ सम्यक दर्शन सम्यक दर्शन याला अरविंद इंडो पब्लिक स्कूल.
तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक जाते आहे ते एस एफ एस स्कूल धैर्य कळंबे आणि ग्रुप.
अच्छा, ग्रुपने मिळून होतं ते
तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक.
जास्त घेऊन जावं. पंधराशे रुपयाचं पारितोषिक शामीरभाई शेख यांच्या वतीने.
सायन्स प्रदर्शनीचे दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक जाते आहे ते अरविंद इंडो पब्लिक स्कूल सम्यक दर्शन आणि ग्रुप.
याच सायन्स
दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक.
मनीषाताई सावरकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नेहमीच आम्हाला सहकार्य करतात. मनीषाताई सावरकर यांच्या वतीने दोन हजार रुपयाचं पारितोषिक होतं ते सायन्स प्रदर्शनीचं ते या ठिकाणी येऊन दीक्षांत नवघरे यांनी घेऊन जावं.
आणि सायन्स प्रदर्शनीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस जाते आहे ते स्वर्गवासी श्री गंगाधररावजी कोरडे I T I येथील विद्यार्थ्यांनी थर्मल पॉवर प्लॅन्टचा एक प्रोजेक्ट बनवलेला होता.
दीक्षांत नवघरे आणि मित्र परिवार.
त्यांना या ठिकाणी सायन्स प्रदर्शनीमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळत आहे.
मनोज भाऊ डानकर जिथे कुठे असतील
त्यांचे खूप खूप अभिनंदन.
त्यांनी या ठिकाणी यावं, लगेच या.
सर्व I T आयतील शिक्षकांचं अभिनंदन. प्रथम क्रमांकाचे बक्षीस.
या ठिकाणी निर्णय देताना जे निर्णय घेतलेले आहे ते निर्णय पंचांनी घेतलेले आहे. या यामध्ये माझा कुठेही आमच्या टीमचा कुठेही हस्तक्षेप नसतो. त्यांनी जे निर्णय घेतले आहेत तेच निर्णय आम्ही या ठिकाणी जाहीर करत असतो. कृपया सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. मित्रांनो, एका क्लासमध्ये साठ पन्नास साठ विद्यार्थी असतात, पण प्रमुख एक दोन तीन असे तीनच आपण या ठिकाणी काउंट करतो आणि त्यानुसारच या ठिकाणी आपण पारितोषिक कमी असतात त्या पारितोषिक पारितोषिक दिले जाते. परंतु बाकीचे विद्यार्थी म्हणजे त्यांना काही या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त नाही किंवा चित्र इतक्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला बक्षीस आपण या ठिकाणी देतो, म्हणून बाकीच्या कमी नाही आणि तुम्ही खूप चांगलं चित्र काढू आणि त्यामध्ये आपण बक्षीस मिळवू अशी आशा बाळगतो. ही स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेमध्ये आपण नर्सरी ते वर्ग दोन यानुसार एक गट ठेवला होता, दुसरा तीन ते सात आणि चौथा तिसरा आठ ते अकरा यानुसार आपण गट ठेवले होते. आपल्या वर्ग दोन यांचे पारितोषिकाच्या गटामधले चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक उषाताई पोद्दार मॅडम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी आम्हाला दिलं होतं. गौरव पोद्दार नेहमीच आम्हाला या ठिकाणी पारितोषिक देत असतात आईच्या स्मृतिप्रित्यर्थ. मी या ठिकाणी वर्ग ज्या विद्यार्थ्याला जाते आहे तिचं नाव आहे
चित्रकला स्पर्धेमध्ये लहान मुलांपैकी नर्सरीचे जे विद्यार्थी आहे त्यांचा पहिला गट आणि चौथ्या क्रमांकाचे बक्षीस जाते आहे ते एव्हरग्रीन कॉन्व्हेंटची विद्यार्थिनी आर्या दांडगे हिला. तुम्ही पाहू शकता किती छान चित्र तिने काढलेले आहे. खूप खूप अभिनंदन तिचे. एव्हरग्रीन कॉन्व्हेंटची विद्यार्थिनी आर्या.
आहे का विजयाताई गजबे आहेत का इथे? पंधराशे रुपयाचं पारितोषिक त्यांनी घेऊन जावं. भूमी चढे
तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस Bhumi Charde, Orange City Convent, second class. खूप खूप अभिनंदन या विद्यार्थिनीचे. तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस ऑरेंज सिटी स्कूल. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस S F S school Nitya कोहाडीला. खूप खूप अभिनंदन.
दिवाळी दिवाळी ना.
आणि आता पहिल्या क्रमांकाचे बक्षीस आणि त्यामध्ये मिळणार आहे सायकल.
आणि ही सायकल कोणी गेस करू शकते?
बघूया कोण पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरतात ते, कुठली मुलगी आहे ती, हिला ही एक नवीन सायकल मिळणार आहे.
S F S Orange City अरबी इंडो नगर परिषद कोणी गेस करू शकत नाही.
पाहूया चित्रकला स्पर्धेमध्ये आता अनाऊन्स होत आहे नाव.
तर हे पारितोषिक जाते आहे
पहिला क्रमांक येणार आहे, कुठली विद्यार्थिनी आहे ती बघूया.
स्टँडर्ड फर्स्टची एस एफ एस स्कूलची विद्यार्थिनी
आणि पहिल्या क्रमांकाचे बक्षीस जाते आहे ते ओजस्वी राजेश बागडे हिला, एस एफ एस स्कूल.
ओजस्वी.
खूप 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 अभिनंदन, खूप.